मित्रांनो नमस्कार. कथा संजीवनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीचं खरं महत्त्व, त्यामागचं गूढ आणि पौराणिक कथा. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. हा दिवस धन, आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, लक्ष्मी माता आणि कुबेरदेव यांची पूजा केली जाते. चला तर मग पाहूया धनत्रयोदशी साजरी करण्यामागचं कारण आणि त्यामागची पौराणिक कथा. एक. धन्वंतरी भगवानाचा जन्मदिवस. धनत्रयोदशी हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण ह्याच दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी प्रकट झाले. देव आणि दानव समुद्रमंथन करत असताना समुद्राच्या गर्भातून एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून एक दिव्य पुरुष उभा राहिला. त्यांच्या एका हातात अमृताने भरलेला सुवर्ण कलश होता आणि दुसऱ्या हातात आयुर्वेद ग्रंथ होता. त्या क्षणी संपूर्ण सृष्टीवर अमृताचा सुगंध पसरला आणि सर्व देवतांनी नतमस्तक होऊन उद्गार काढले, जय हो भगवान धन्वंतरी. धन्वंतरी देव हेच आयुर्वेदाचे जनक आणि देवतांचे वैद्य म्हणून ओळखले जातात. त्यांनी देवांना आरोग्य, वनस्पती, औषधी आणि दीर्घायुष्याचं ज्ञान दिलं. म्हणूनच ह्या दिवशी लोक धन्वंतरी देवाची पूजा करून आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुखशांतीची प्रार्थना करतात. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आरोग्य हाच खरा धन आहे. दोन. धन म्हणजे केवळ पैसा नव्हे. अनेकांना वाटतं की धनत्रयोदशी म्हणजे फक्त पैसा, सोनं चांदी मिळवण्याचा दिवस. पण खरं पाहिलं तर धन या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे. धन म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर शरीराचं आरोग्य, मनाचं समाधान आणि जीवनातील आनंद हे देखील धनाचाच भाग आहे. जेव्हा मन आणि शरीर दोन्ही निरोगी असतात तेव्हाच खऱ्या अर्थाने समृद्धी येते. म्हणून ह्या दिवशी लोक धन्वंतरी देवाकडे आरोग्यासाठी आणि लक्ष्मी मातेकडे संपत्तीसाठी प्रार्थना करतात. हा दिवस शिकवतो, आरोग्य आणि संपत्ती दोन्ही मिळूनच जीवन पूर्ण होतं. तीन. यमदीप दानाचं महत्त्व. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी एक सुंदर आणि गूढ परंपरा पाळली जाते, यमदीप दान. या दिवशी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो. हा दिवा यमराजाला अर्पण केला जातो. असं मानलं जातं की ह्या दिवशी लावलेला दिवा अकाल मृत्यूचा नाश करतो आणि घरात सुख, शांती आणि आरोग्य टिकवून ठेवतो. या दीपदानामागे एक सुंदर तत्वज्ञान आहे. दिव्याचा प्रकाश म्हणजे जीवनाचा प्रकाश आणि त्याचं तेल म्हणजे आपली सद्गुण. जोपर्यंत हा प्रकाश पेटलेला असतो तोपर्यंत आपल्या जीवनात अंधार येत नाही. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी लावलेला दिवा म्हणजे यमराजाप्रती आदर आणि जीवनाप्रती कृतज्ञता. चार. धन आणि समृद्धीची सुरुवात. धनत्रयोदशीला नवीन वस्तू, सोनं, चांदी किंवा धातूची भांडी खरेदी करणे शुभ मानलं जातं. हा दिवस धन आणि त्रयोदशी या दोन शुभ शक्तींचा संगम आहे.
या दिवशी जे काही नवीन घेतलं जातं ते वर्षभर वाढतं आणि फलवाई ठरतं. लक्ष्मी माता आणि कुबेर देवाच्या कृपेने घरात धनप्रवाह वाढतो. त्यामुळे लोक या दिवशी घरात नवीन वस्तू आणतात, दुकानात लेखापुस्तकांची पूजा करतात आणि नवीन व्यापाराची सुरुवात करतात. असं म्हणतात, धनत्रयोदशीला जे मिळतं ते लक्ष्मीनं स्वतः दिलेलं असतं. पाच, या दिवशी घेतलेली पहिली खरेदी वर्षभर शुभ ठरते. लोकांना वाटतं की फक्त सोनं चांदी विकत घ्यावं, पण खरं महत्त्व असतं धातूचं प्रतिकात्मक धन. म्हणून अगदी लहानसा स्टीलचा चमचा, तांब्याचं भंड किंवा चांदीचं नाणं विकत घेतलं तरी ते वर्षभर धन आकर्षित करतं, कारण हा दिवस धनाच्या ऊर्जा प्रवाहाला सक्रिय करणारा मानला जातो. सहा, या दिवशी घरात प्रवेश करणं का शुभ मानलं जातं? जर कोणी नवीन घर घेत असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी गृहप्रवेश करणं अत्यंत शुभ असतं, कारण हा दिवस पंचमहाभूतांमध्ये ऊर्जा संतुलनाचा दिवस असतो. या दिवशी केलेला गृहप्रवेश किंवा सोनं चांदी आणि वाहन खरेदी दीर्घकाळ टिकणारी समृद्धी देते. सात, कुबेर देवाची पूजा का करतात? धन्वंतरी हे आरोग्याचे देव आणि कुबेर हे धनाचे देव. जेव्हा या दोघांची पूजा एकत्र केली जाते तेव्हा शरीर आणि संपत्ती दोन्ही संतुलित राहतात. म्हणून व्यापारी वर्ग या दिवशी कुबेर पूजा करून लेखापुस्तकांची आणि तिजोरीची पूजा करतो. असं मानलं जातं की यानंतर वर्षभर व्यापारात वाढ होते. चला तर मग थोडक्यात सांगायचं झालं तर धनत्रयोदशी हा दिवस आपल्याला सांगतो, आरोग्य हेच खरे धन आहे, दीर्घायुष्य आणि सुख हेच खरी समृद्धी आहे आणि लक्ष्मी आणि धन्वंतरीच्या कृपेने जीवनात शांती आणि समाधान नांदतं. हा दिवस म्हणजे आरोग्य, धन आणि आध्यात्मिकतेचा संगम, जो आपल्या जीवनात प्रकाश, सकारात्मकता आणि नवचैतन्य निर्माण करतो. मित्रांनो, जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथांसाठी कथा संजीवनीला सबस्क्राईब करा.